एकमेकांवाचून करमेना भाग नऊ. कसला प्लॅन? मीरा चहा घेऊन आत येत म्हणाली. मीराला तिथे पाहून तिघेही थक्क झाले. कारण कारण मीरा ही एकमेव अशी व्यक्ती होती जिला घरात सगळे घाबरायचे आणि तिचा प्रत्येक शब्द पाळायचे. भाग सात वरून आता पुढे. मीरा येताना पाहून सगळे गप्प झाले. मीरा आत आली आणि सर्वांना चहा दिला. आजूकडे वळून मीराने त्यांच्या औषधांकडे पाहिले आणि म्हणाली, आजू, आज तुम्ही पुन्हा औषध घेतले नाहीत. आजोबांनी अक्षतकडे तोंड केले आणि अक्षत हसला. आजोबांना शांत पाहून मीरा म्हणाली, हे चुकीचे आहे आजू. जर तुम्ही वेळेवर औषध घेतले नाही तर तुम्ही कसे बरे व्हाल? अरे मीरा, मी अगदी ठीक आहे. मी नुकताच डॉक्टरांना भेटलो आणि त्यांनी सांगितले की सर्व काही ठीक आहे. बघ, हे आहेत रिपोर्ट्स. आजूने बाजूच्या टेबलवर पडलेल्या त्यांच्या रिपोर्ट्सकडे बोट दाखवत म्हटले. मीराने रिपोर्ट्स पाहिले आणि म्हणाली, तुमचे सगळे रिपोर्ट्स नॉर्मल आहेत. मी तेच म्हणतोय मीरा, तू अनावश्यक काळजी करत आहेस. आजू म्हणाले. मीरा, तू अनावश्यक काळजी करत आहेस. आजू म्हणाले. त्यांनी अक्षतच्या चहाची देवाणघेवाण केली, जो गोड होता. अरे आजू, अक्षतने बोलण्याचा प्रयत्न केला पण आजू म्हणाले, बेटा, तुला फिक्का चहा पिण्याची सवय आहे. हं, ठीक आहे, अक्षत म्हणाला आणि आजूचा फिक्का चहा पिऊ लागला. मीरा निघू लागली तेव्हा आजू म्हणाले, ठीक आहे एक मीरा. हो आजू, मागे मीरा वळून म्हणाली. मला आज पकोडे खावेसे वाटते, तू करशील? हे बघ, माझे रिपोर्ट्स आता नॉर्मल आहेत, नाही म्हणू नकोस. आजू इतक्या प्रेमाने म्हणाले की मीरा नाही म्हणू शकली नाही. मीरा निघून जाताच अक्षत म्हणाला, आजू, कुटुंबातील सर्वात मोठी सदस्य असूनही तुम्ही मीराला अजूनही घाबरता का? तुम्ही मोठे झाले आहात. अरे, मला तुझ्या बाबाचीही भीती वाटत नाही, पण गोष्ट अशी आहे की मला या मुलीच्या म्हणण्यानुसार वागावेसे वाटते, आजू म्हणाले. आणि जिजूने त्यांची बाजू घेतली आणि म्हणाले, हो, ते खरे आहे आजू. मीरा खूप हुशार आहे. तिने माझ्या गर्विष्ठ सालेसाहेबला सुधारले आहे. जीजू, अक्षतने रोखून सोमितजीकडे पाहिले. अरे, मी फक्त मस्करी करतोय सालेसाहेब. जीजू अक्षतच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाले. मग आज रात्रीच्या टेरेसवरचा कार्यक्रम निश्चित झाला आहे. अक्षत चहा संपवत म्हणाला. यार, टेरेसवर नाही, बाहेर बागेत मोकळ्या हवेत. मी आता पायऱ्या चढू शकत नाहीत. आजू चहा पिऊन कप बाजूला ठेवत म्हणाले. ठीक आहे, ठीक आहे. घराच्या मागच्या लॉनमध्ये कोणीही येत नाही. जीजू म्हणाले. हो, ते ठीक होईल. आता तुम्ही दोघे जा आणि मला थोडा आराम करू द्या. आजू झोपत म्हणाले.
जीजू आणि अक्षत खोलीतून बाहेर पडले. अंधार पडत होता. अक्षतला फोन आला, तो निघून गेला. सुमितजी विचारात हरवून बाल्कनीत चालू लागले. तनूने त्यांना पाहिले आणि त्यांच्याकडे गेली आणि म्हणाली, काय झालं? तुम्ही थोडा काळजीत दिसताय. तनू, मला ऑफिसमधून वर्माजींचा फोन आला. मी यादीत आहे. त्यांनी माझे नावही काढले आहे. मला वाटत नाही की मी आता हे जॉब वाचवू शकेन. सुमितजी दुःखाने म्हणाले. तुम्ही एकदा आशूशी बोलून पहा. कदाचित तो काही उपाय सांगेल. दिल्लीतील वकिलांशी त्याचे बरेच संपर्क आहेत. तनू म्हणाली. नाही तनू, मला आशूला त्रास द्यायचा नाहीये. त्याला सध्या त्याच्या आणि मीराच्या वैवाहिक आयुष्यावर लक्ष केंद्रित करू दे. इतक्या अडचणीनंतर ते एकत्र आले आहेत. मला त्यांच्यात पुन्हा कोणतेही अंतर येऊ द्यायचे नाही. सुमितजी म्हणाले. हम्म, मग आता आपण काय करू? तनू काळजीने म्हणाली. आपण काहीतरी करू तनू, सुमितजी म्हणाले आणि तनू प्रेमाने त्यांच्या गालाला स्पर्श करून निघून गेली. राधाजी आणि मीरा स्वयंपाकघरात काम करत होत्या. नीता हॉलमध्ये सर्व कपडे पॅक करण्यात व्यस्त होती. निधी हनीशी फोनवर बोलत होती. अक्षत त्याच्या खोलीत होता. तनू स्वयंपाकघरात आली आणि राधाजीला मदत करण्याचा प्रयत्न केला. पण राधाजी म्हणाली, तनू, ते सोड, मी ते करते. मला करू दे मावशी. आम्ही उद्या सकाळी निघणार आहोत. मी पुन्हा कधी येईन हे मला माहिती नाही. तनू म्हणाली. तू आणि सुमितजी उद्या निघणार आहात का? तुम्ही आणखी काही दिवस राहू शकला असता. राधाजी म्हणाली. हो तनुदी, कृपया काही दिवस राहा. मीराही म्हणाली आणि तनू हसली. तिने मीराचे हात हातात घेतले आणि म्हणाली, नक्कीच मीरा, हे एकमेव घर आहे जिथे मी आणि सुमित कधीही येऊ शकतो. सुमितला काही काम आहे म्हणून त्यांना उद्या जावं लागेल. मी समजू शकते तनू. निधी एक माझी मुलगी नाही, तू माझी मोठी मुलगी आहेस, म्हणून तुला जेव्हा वाटेल तेव्हा इथे ये. राधाजी म्हणाली आणि तनूने तिला मिठी मारली. तनू आज थोडी उदास होती, पण तिने तिचे दुःख तिच्या चेहऱ्यावर दाखवू दिले नाही. बोलत बोलत सर्वजण स्वयंपाकघरात स्वयंपाक करू लागले. जेवणानंतर ठरल्याप्रमाणे जीजू, आजू आणि अक्षत घराच्या मागे असलेल्या लॉनमध्ये आले. अक्षतने आजूच्या मर्जीनुसार सर्व व्यवस्था केली होती. ते पाहून आजू आनंदित झाले. तिघेही तिथे पडलेल्या खुर्च्यांवर बसले. आजूसाठी पॅक बनवताना अक्षत म्हणाला, आजू, पाणी की सोडा? नीट, आजू म्हणाले. अक्षत आणि जीजूने आजूकडे आश्चर्याने पाहिले आणि आजू म्हणाले, संध्याकाळी तू काय म्हणालास? मी म्हातारा झालो आहे. माझ्यासाठी नीट तयार कर. आजू, हे खूप स्ट्रॉंग आहे, अक्षत म्हणाला. अरे तू बनव यार, आजू म्हणाले आणि अक्षतने त्यांना दोन घोट नीट दिली.
जी आजूने एका श्वासात प्यायली. अक्षतला ते जीजूसाठी बनवायचे होते, पण जीजूने ते स्वतः बनवण्याचा इशारा केला. रघु आला आणि पकोडे आणि सॅलड ठेवला आणि निघून गेला. अक्षतने एक पकोडा उचलला आणि खाऊ लागला. तो पित नव्हता. लग्नापूर्वी त्याने दोन तीन वेळा प्यायले होते. त्यानंतर त्याने शपथ घेतली की तो पिणार नाही. अक्षत तिथेच बसला. आजू आणि जीजूला कंपनी देत होता. दोन तीन पॅक प्यायल्यानंतर आजूला चढली आणि ते सुमितजीला त्यांची आणि आजीची प्रेमकथा सांगू लागले. अक्षत ऐकत होता, जीजूकडे पाहत होता आणि कुजबुजत होता. त्यांची लैला मजनूची कहाणी पुन्हा सुरू झाली. मी ती शंभर दीडशे वेळा ऐकली आहे. आजूला चढली आहेत, जीजू कुजबुजले. त्यांच्या कुजबुजण्याकडे दुर्लक्ष करून आजोबा त्यांची कहाणी सांगण्यात मग्न होते. थोड्या वेळाने आजोबा उठले आणि म्हणाले, सज्जनांनो, मी आता निघतोय. मजा करा. आजू निघून गेले आणि काही वेळाने अक्षतही उठला आणि म्हणाला, जीजू चला आत जाऊया. अक्षत पुढे सरकला, पण जीजू अजूनही तिथेच बसलेले दिसले. अक्षत परत आला आणि बसून म्हणाला, काय झालं जीजू, सगळं ठीक आहे ना? जीजूने आधीच तीन पॅक घेतली होती आणि अक्षतने विचारताच त्यांनी समोर ठेवलेला चौथा पॅक गिळला. अक्षतने त्यांना असे पिताना कधीच पाहिले नव्हते. अक्षतने त्यांच्या हातातून ग्लास घेतला, खुर्ची पुढे सरकवली आणि त्यांच्याकडे पाहून विचारले, सांगा काय झाले? काही नाही आशू, असंच, जीजू म्हणाले. हे बघा जीजू, माझे जीजू असण्यासोबतच तुम्ही माझे चांगले मित्र आणि एक चांगला सल्लागारही आहेस. आयुष्याच्या कठीण काळात तुम्ही नेहमीच मला मार्गदर्शन केले आहेस आणि मी तुम्हाला नेहमीच हसताना पाहिले आहे. पण आज गोष्ट वेगळी आहे. मला सांगा काय गोष्ट आहे? अक्षत अगदी सहज म्हणाला. दारूच्या नशेत असलेले जीजू भावनिक झाले. त्यांनी अक्षतला त्यांच्या नोकरीशी संबंधित सर्व काही सांगितले. हे ऐकताच अक्षतला वाईट वाटले की त्यांनीच आतापर्यंत हे सर्व हे सर्व त्याच्यापासून लपवून ठेवले होते. काही वेळाने अक्षत जीजू सोबत आत आला. त्यांना त्यांच्या खोलीत सोडून वरच्या मजल्यावर त्याच्या खोलीत गेला. त्याला काहीतरी आठवले आणि मग तो कामात व्यस्त झाला. मीरा वरती खोलीत आली. दार उघडले आणि ती आत आल्यावर तिचे डोळे आश्चर्याने विस्फारले. खोलीत सर्वत्र मेणबत्त्या जळत होत्या. तिचे आवडते संगीत वाजत होते. मीरा हसत आत आत आली आणि हळुवारपणे म्हणाली, अक्षतजी, अक्षतजी. श्श्श. भिंतीला पाठ टेकवून बाजूला उभा असलेला अक्षत म्हणाला, हे सगळं? मीरा हे बोलताच अक्षत तिच्या जवळ आला आणि तिच्या ओठांवर बोट ठेवत म्हणाला, हे तुझ्यासाठी आहे. मीरा काहीच बोलली नाही. ती फक्त येऊन आरशासमोर बसली. तिचे केस गोळा केले आणि वेणी घालू लागली. मग अक्षतने तिला थांबवले आणि म्हणाला, मी करते.
अक्षतजी, मी करते, मीरा म्हणाली. प्लीज मला ते करू दे ना, अक्षत प्रेमाने म्हणाला आणि मीराने तिचे केस सोडले. अक्षत तिच्या मागे उभा राहिला आणि प्रेमाने तिच्या केसाची वाकडी तिकडी वेणी करू लागला. पण मीरा अक्षतला तिच्यासाठी हे सर्व करताना पाहून आनंदी झाली. ती हसली आणि आरशात अक्षतकडे पाहत राहिली, अक्षतच्या गालावर चुंबन घेत. अक्षत हसला. अक्षतने मीराच्या केसाची वेणी गुंफली. मीरा उठली आणि अक्षतकडे वळली आणि म्हणाली, तुम्हाला आज माझ्यावर खूप प्रेम येत आहे. मीरा, नेहमीच येतं. फक्त आम्ही मुलं कधीकधी आपल्या भावना व्यक्त करू शकत नाही, अक्षत मीराच्या डोळ्यात पाहत म्हणाला. धन्यवाद, मीरा म्हणाली अक्षतच्या गालावर चुंबन घेत. अक्षत हसला. मीराला आपल्या मांडीवर घेतले आणि खोलीतील स्विंग चेअरवर बसवले. अक्षतने तिला हळुवारपणे धरले आणि तिला फिरवले. एक म्युझिक सिस्टीम हळुवारपणे वाजत होते आणि मीरा अक्षतकडे पाहत स्विंग चेअरवर फिरत होती. इतनी मोहब्बत करो ना मैं डूब ना जाऊं कहीं, वापस किनारे पे आना मैं भूल ना जाऊं कहीं. मीरा अक्षत अक्षतसमोर थांबली आणि त्याला जवळ येण्याचा इशारा केला. अक्षत तिच्या शेजारी येऊन बसला. मीराने तिचे डोके त्याच्या मजबूत खांद्यावर ठेवले आणि डोळे मिटले. अक्षतला तिची उपस्थिती जाणवत राहिली आणि मग हळुवारपणे मीराला म्हणाला, मीरू. हम्म? मीरा डोळे बंद करत म्हणाली. तुला वाटत नाही का की चिकूला आता बहिणीची गरज आहे? अक्षत खोडकरपणे म्हणाला. मीराने अक्षतकडे पाहिले आणि लाजून निघून जाण्यासाठी उठली. पण अक्षतने तिला थांबवले, तिचा हात धरला. खोलीतील मेणबत्त्या आता मंद होत होत्या. तसं इकडे मीराच्या हृदयाची धडधड वाढली. त्याला माहिती होतं ती घाबरलेली असेल, गोंधळलेली असेल, पण त्याचं माणूसपण आणि समजूतदारपणा त्याला पुढे नेत होतं. तो हळूच पुढे आला. एकदम जवळ नाही, पण इतकं की तिला त्याचं अस्तित्व जाणवत राहावं. मीरा, तू खूप सुंदर दिसतेस आज, तो म्हणाला. ती हलकंच हसली, पण नजर मात्र खाली. त्याने तिला हलकेच जवळ घेतलं आणि बिचारी मीरा त्याच्या हातामध्ये कैद झाली. तिने वर नजर करून पाहिले तर दोघांचेही चेहरे एकदम समोरासमोर होते. फक्त दोन इंच अंतर होतं त्यांच्यात. तोही मग हळूहळू तिच्या अजून जवळ जाऊ लागला. पण तिने लगेच त्याला मागे ढकललं. तर लगेच अक्षतने तिला आपल्या कुशीत उचलून बेडवर बसवले. तसा तिने एक आवंढा गिळला. तो मात्र एक एकटक तिच्याकडे प्रेमाने पाहू लागला. त्यामुळे तिने तिची नजर खाली झुकवली. आता त्याने मात्र हळूच तिच्या अंगावरील होते ते दागिने काढायला सुरुवात केली. तशी मीराच्या हृदयाची धडधड वाढायला लागली.
त्याने तिच्याकडे पाहून पुन्हा एक स्मित केलं. आता तो हळूच तिच्या आणखी जवळ सरकला आणि काहीच वेळात त्याने तिच्या अंगावरील सर्व दागिने बाजूला केले. सोबतच तिचे केसही मोकळे सोडले. तसे मीराच्या हृदयाचे ठोके आणखीनच वाढले, जे त्याच्या कानापर्यंत ऐकू येत होते. त्याने तर आता तिचे केस बाजूला करून तिच्या पाठीचे चुंबन घ्यायला सुरुवात केली होती आणि नंतर त्याने हळूच तिचा ब्लाऊजची दोरी सोडली तसे मीराच्या अंगावर काटे आले. त्याने मात्र आता तिच्या पदराची पिनही काढली आणि तिच्या अंगावरील पदर बाजूला केला. तसे मीराने घट्ट डोळे मिटले आणि त्याची नजर जाऊन तिच्या छातीवर थांबली. हळूहळू त्याने तिच्या अंगावरील सर्व साडी काढून फेकली आणि हळूहळू तिच्या ब्लाऊजच्या हुका काढू लागला. मीराने मात्र सुखद स्पर्शाने डोळे मिटले. तो जे काही करत होता त्याला ती आताच तयार आहे की नाही ते तिला विचारायचे होते. म्हणून त्याने तिला विचारले, मीरू, आपण पुढे जात आहोत. तू? तसेच मीराने त्याच्या ओठांवर बोट ठेवले आणि म्हणाली, अक्षतजी, मला तुमचं प्रेम अनुभवायचं आहे. I love you Akshatji. I love you too Meera. मग त्याने हळूहळू त्याने तिच्या ब्लाऊजच्या सर्व हुका काढल्या आणि तिच्या मानेवर ओठ टेकवायला सुरुवात केली. आता त्याने त्याच्या अंगावरील शर्टही काढलं आणि बेभान होऊन तिच्या सर्व शरीरावर किस करू लागला आणि तो प्रेमाने तिला दुखापत होऊ नये असे तिच्या शरीराचे नाजूक भाग हाताने कुस्करू लागला. यामुळे मीराला त्रास कमी आणि त्याचे प्रेम जास्त जाणवत होते. ती हळूहळू उसासे टाकत होती. आता तिच्या मनातील थोडी भीती होती ती निघून गेली आणि त्यामुळे तिने स्वतःहून त्याला घट्ट धरले. यावरून अक्षतलाही कळायला वेळ नाही लागला की मीरा आता मनापासून त्याच्यासोबतचं नातं पुढे नेण्यासाठी तयार आहे. तो तर याच क्षणाची वाट बघत होता. त्यामुळे थोडाही उशीर न करता त्याने तिला मिठीत घेतलं आणि तिच्यावर प्रेमाचा वर्षाव करायला सुरुवात केली. पण खूपच अलगदपणे तो तिला जोपासू लागला. त्याच्या प्रेमळ स्पर्शाने मीराही शहारली आणि तिने त्याला हवा तसा प्रतिसाद द्यायला सुरुवात केली. हळूहळू त्याने दोघांच्याही अंगावरील कपड्यांचे अडसर दूर केले आणि शेवटी तिच्यात प्रवेश घेतला. तसे मीराच्या डोळ्यातून अश्रू बाहेर पडले, पण ते आनंदाश्रू होते. आज शरीराने ते दोघं एकत्र आले होते. कसा वाटला आजचा पार्ट कमेंट करून नक्की सांगा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि उद्यापासून आपल्या चॅनलवरती एक दिवसाआड भाग येईल भाऊबीजपर्यंत दिवाळीमुळे. धन्यवाद.